इकडे गॅस सिलेंडरचे भाव वाढवायचे, पेट्रोलचे भाव वाढवायचे, डाळीचे भाव वाढवायचे. 10 वर्षे यांनी महागाई केली, शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला नाही आणि आता लाडका शेतकरी म्हणतात. यांच्या अनेक योजना ह्या फसव्या आहेत. फसवेगिरी ही सरकार आहे. नैतिक जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी आमची विनंती आहे. बेंद्रे आप्पा, शिवसेना विभाग प्रमुख, रामनगर.
की आपण महिलांना लक्ष्मी म्हणतो, ज्या घरामध्ये लक्ष्मीचीच जर हे होत असेल आणि पाहिलं तर महिला दुर्गा आहे, जी घर सांभाळू शकते, देश जी महिला देश सांभाळू शकते. आज आपण महिलावरचे अत्याचार एवढे वाढलेले आहेत की महिला सुरक्षित झाल्या पाहिजे. कालच पहा, महिलांवर लाठीचार्ज केला.
सकाळपासून अगदी आमच्या डोळ्यात अश्रू आले की आमच्या महाराजाचा एवढा मोठा अवमान झाला. आणि मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आज बघितलं तर पेपरला आहे, आज आम्ही सकाळी वाचलं की हवेचा झोका आला म्हणून पुतळा पडला, असं हे वक्तव्य एकदम चुकीचं आहे. असं बोलायला त्यांना अधिकार नाही. खरं तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. अशा दाखवले शिवसेना शहर संघटना.
वादळ येतात, वारा किती वेगाने वाहतो हे शाळेच्या मुलांना सुद्धा कल्पना आहे. असं असताना सुद्धा तुम्ही फक्त आपल्या मित्रांसाठी, भ्रष्टाचारासाठी, टक्केवारीसाठी कुणालाही काम देऊन, कुठल्याही शिल्पकाराकडनं मूर्ती बनवून घेऊन तुम्ही हे जे पाप केलेलं आहे, हे पाप तुम्हाला उद्याच फेडावं लागेल. आणि महाआघाडीच्या शिवसेनेच्या माध्यमातून ही जनता तुम्हाला खाली खेचल्याशिवाय कधी बिलकुल.